धुळे महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी, शहर व क्षयरोग अधिकारी डॉक्टर जे सी पाटील हे एकतीस वर्षाच्या प्रदीर्घ व यशस्वी सेवेतून सेवानिवृत्त झाले आहेत. यानिमित्त त्यांच्या सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचे आयोजन धुळे महानगरपालिकेत करण्यात आले होते. मनपाच्या स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. दरम्यान डॉक्टर पाटील यांनी आतापर्यंत मनपाच्या आरोग्य विभागात वैद्यकीय अधिकारी, P C P N D T अधिकारी, माता व बाल संगोपन अधिकारी, पल्स पोलिओ लसीकरण अधिकारी व जन्म मृत्यू विवाह नोंदणी अधिकारी, निबंधक व शहर क्षयरोग अधिकारी या पदावर उत्कृष्टपणे कामकाज पाहिलं आहे. त्यांनी नेहमीच आरोग्याच्या राष्ट्रीय कार्यक्रमात उत्कृष्ट सहभाग दिला आहे. डॉक्टर जे सी पाटील हे माता व बाल संगोपन अधिकारी या पदावर असताना मिझल्स रुबेला लसीकरण या राज्यस्तरीय मोहिमेत नियोजनपूर्वक उत्कृष्ट काम केल्यामुळे दोन हजार अठराला संपूर्ण महाराष्ट्र राज्यात धुळे महापालिकेला पहिला क्रमांक मिळाला होता. तसेच डॉक्टर पाटील हे शहर क्षयरोग अधिकारी या पदावर काम करीत असताना पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान या मोहिमेत उत्कृष्ट काम केल्याबद्दल राज्यपाल व मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला होता. सन दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमात सब नॅशनल सर्टिफिकेशन सर्वेक्षण या मोहिमेत धुळे महापालिका राज्य स्तरावर ब्रॉन्झ पदकासाठी पात्र ठरली आहे. तर यात राष्ट्रीय व राज्य स्तरावरील कमिटीचे सर्वेक्षण व मूल्यमापन फेब्रुवारी महिन्यात निकष पूर्ण झाल्यावर चोवीस मार्च रोजी राष्ट्रीय क्षयरोग दिनी दिल्ली येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ब्रॉन्झ मेडल व रुपये दोन लाखाचं बक्षीस धुळे महापालिकेस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या सेवानिवृत्त कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कार्याला उजाळा देण्यात आला आहे. तर एकतीस वर्ष निस्वार्थपणे सी सी पाटील यांनी सेवा बजावली असल्यानं त्यांचं मान्यवरांनी कौतुक केलं आहे.
मी डॉक्टर जे सी पाटील, वैद्यकीय अधिकारी आणि क्षय क्षय रोग अधिकारी. मी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये तत्कालीन नगरपालिकेत वैद्यकीय अधिकारी म्हणून नोकरीला लागलो आणि आज रोजी माझी सर्व्हिस जवळजवळ एकतीस वर्ष झालेली आहे. हे एकतीस वर्षात मी नगरपालिका आणि नंतर महापालिकेत अनेक पदांवर काम केलं. याच्यात वैद्यकीय अधिकारी, आर सी एच ऑफिसर, जन्म मृत्यू विवाह नोंदणी अधिकारी म्हणजे निबंधक, P C P N D T अधिकारी, आरोग्य अधिकारी आणि क्षय क्षयरोग अधिकारी. याच्यात जवळजवळ मी एकतीस वर्ष अनेक प्रकारे अनेक योजना, अनेक कार्यक्रम धुळे शहरात राबवल्या. अनेक योजनांमध्ये राज्यस्तरावर महापालिकेचा पहिला क्रमांक मिळवून दिलेला आहे आणि एक आरोग्याच्या बाबतीत राज्यस्तरावर एक टी बीचे कार्यक्रम असो, आर सी एच कार्यक्रम असो, याच्यातनं एक चांगली ओळख निर्माण झाली. याच्यात वेळोवेळी माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या स्टॉफने जे मला सहकार्य केलं, याच्यामुळेच मी हे सर्व यश संपादन करू शकलो. हे यश काही एकट्याचं नसतं, हे सर्व वरिष्ठांचं मार्गदर्शन, सर्व टीमवर्क आणि असेच पुढे महापालिकेचे येणारे अधिकारी आहेत यांनी राज्य पातळीवर आपलं महापालिकेचं गुणवत्तापूर्वक काम करून यश संपादन करावं अशी मला इच्छा वाटते. आणि आजच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी अनेक अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी, राज्यस्तरावरील अधिकाऱ्यांनी मला ज्या शुभेच्छा दिल्या आणि सर्व नागरिकांचे मी आभार मानतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.